आहेत लोक सगळे. हा? नाही माहिती.
रात के 12:15 बज चुके हैं और चेंबूर के राजा का आगमन के लिए पब्लिक का उल्लास देखिए. यहाँ जितनी भी पब्लिक है, ये कोई शूटिंग के लिए नहीं रुकी है, ये हमारे चेंबूर का राजा के लिए उसके आगमन के दर्शन के लिए रुकी है. आइए, कुछ ही मिनटों के दूर है हमारे चेंबूर के राजा.
पाऊस येतो एवढा. मराठी बोलायचं. पाऊस येतोय तरी पण लोकांचा उत्साह बघा, एवढा कोसळतोय तरी लोक छत्री घेऊन हा आहेत ना. ते बघ तिकडे, ते बघ खूप आलेत. ते काय तिकडे उभे आहेत. हा ते बघ तिकडे आले. हा?
चेंबूरच्या राजाचं आगमन बघायसाठी लोकांचा भीड
मी आलोय.
आणि द्या <laughs> थोडासा.
तर hello friends, welcome back to my channel. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मी लास्ट व्हिडिओमध्ये जसे तुम्हाला सांगितलेलं की उद्या तुम्हाला एका स्पेशल चेंबूरकर असाल तर तुम्हाला समजलंच असेल, एक आपला लाडका बाप्पा येणार आहे, त्याच्या आगमनाचा व्हिडिओ मी टाकणार होती. तर हो, तर आपल्या लाडक्या चेंबूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे. एवढा पाऊस येतोय, मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामध्ये सुद्धा लोक उत्साहाने बाहेर गणपती बाप्पाला बघण्यासाठी आले होते. छत्र्या घेऊन कुठे दुकानाच्या खाली उभे होते. आम्हीही आलेलो, म्हणजे मिस्टर, मी आणि माझा मुलगा, आम्ही तिघही. रात्रीचे 12 साडेबारा वाजले असतील तेवढ्या रात्री सगळी पब्लिक रस्त्यावर उतरली होती. तुम्ही बघा किती गर्दी जमली आहे. लोक छत्र्या घेऊन तसेच भिजत, खूप खूप मजा आली. पण जो चेंबूरचा राजा आला तेव्हा पूर्ण चेंबूरच्या राजाला पॅक करून आणलं होतं, कारण पाऊस येत होता आणि भिजू नये, मूर्तीला काही नुकसान होऊ नये म्हणून पूर्ण पॅक केलेलं.
तर बघा, आम्ही छत्री घेऊन, माझा मुलगा रेनकोट घालून, माझे मिस्टर छत्री घेऊन आम्ही खूप मजा केली, नाचत होते, त्यांना खूप मजा येते. आम्ही ॲक्च्युली प्रत्येक वर्षी जेव्हा चेंबूरच्या राजाचं आगमन असतं तेव्हा आम्ही येतो रात्री बाहेर. ॲक्च्युली पूर्ण चेंबूरच बाहेर आलेलं, रस्त्यावरती आलेलं असतं असं वाटतं. बघा किती लोक चेंबूरच्या राजाचं आगमन बघण्यासाठी बाहेर आले होते. एवढा पाऊस होता तरी सुद्धा लोक पावसाला न घाबरता, पावसाला न जुमानता सगळेजण बाहेर येऊन आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन सोहळा किंवा त्यांचं स्वागत करण्यासाठी ते आलेले होते. माझ्या मुलाचे मित्र सुद्धा आले होते, ते दोन दिसतायत. तुम्ही बघा किती पाऊस येतोय.
चेंबूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे.
बघू शकता तुम्ही, चेंबूरच्या राजाचं आगमन झालं आहे. पूर्ण मूर्ती पॅक करून आणली आहे, जेणेकरून मूर्तीला कोणतंही नुकसान होऊ नये. लोकांची गर्दी बघा, लोक छत्र्या घेऊन रस्त्यावर आले आहेत चेंबूरच्या राजाचा आगमन सोहळा बघण्यासाठी. एवढा जोरदार पाऊस येत होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी पुढे चेंबूरच्या राजाची छोटीशी क्लिप म्हणा, फोटो म्हणा ॲड करणार आहे. ह्या वर्षीची मूर्ती कशी आहे, खूपच सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. आणि याच्या पुढे अजून एका बाप्पाचं आगमन होत आहे, ते मी सांगेलच तुम्हाला कोणत्या बाप्पाचं होत आहे ते. तर हे बघा चेंबूरचा राजाचं कसं ते लोक पॅक करून घेऊन जात आहेत. लोक भिजत होते, छत्र्या घेऊन जात होते, पण त्यांना काहीही वाटत नव्हतं. ते मनमोकळं भिजत होते. ॲक्च्युली मलाही खूप भिजावंसं वाटत होतं, पण नको, काही कारणामुळे भिजता नाही आलं.
ताप येईल, काय होईल म्हणून ती भीती वाटत होती, म्हणून भिजलो नाही. पण पावसामध्ये भिजण्याची एक वेगळीच मजा असते. तुम्हीही कधी चेंबूरच्या राजाचं दर्शन किंवा चेंबूरचा राजा भेट दिली आहे का? तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर जमलं तर या आमच्या चेंबूरला चेंबूरच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. खूपच छान असं मूर्ती असते, खूपच गोड अशी मूर्ती, बाप्पाचं रूप असं. तुम्ही या, बघा, त्यांचं दर्शन घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या. ट्रॅफिकही खूप जाम झाली होती. एवढ्या 12:30 वाजता सुद्धा बस वगैरे यांची ट्रॅफिक जाम झाली होती. बघा कसा पाऊस येतोय, त्याच्यामध्ये माणसांची गर्दी. बघा बाप्पाची मूर्ती कशी दिसते, त्यांचे डोळे किती सुंदर आहेत. तर हा दुसरा बाप्पा चेंबूरचा राजकुमार, त्यांचं सुद्धा आगमन झालं होतं. तर तीही मूर्ती खूपच सुंदर अशी, खूप उंच, I think ती 25 फुटाची मूर्ती आहे. तीही खूपच सुंदर आकर्षक अशी मूर्ती होत आहे. तुम्हीही या, नक्की बघा, दर्शन घ्या चेंबूरच्या राजकुमारचं, चेंबूरच्या राजाचं. ॲक्च्युली चेंबूरमध्ये खूपच सुंदर सुंदर गणपती असतात. तुम्हीही नक्की या आणि बघा. बघा बाप्पाची मूर्ती किती सुंदर दिसते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.